ठिबक सिंचन म्हणजेच ड्रीप सिंचन या सुविधेसाठी शेतकरी बांधवांना शासनाकडून 80% अनुदान हे दिले जाते आणि त्यासाठीचा अर्ज हा कशा प्रकारे करायचा हे आपण आजच्या व्हिडिओमधून सविस्तर जाणून घेऊयात. तर त्यासाठी आपल्याला mahadbt.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्याच्या नंतर आपल्याला अर्जदार लॉग इन वरती क्लिक करून आपला ID आणि पासवर्ड टाकून या ठिकाणी आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. किंवा जर आपण या साईटवरती या अगोदर कधीही अर्ज केलेला नसेल तर नवीन अर्जदार नोंदणी यावरती क्लिक करून आपल्याला आपली संपूर्ण माहिती टाकून आपले अर्जदाराची नोंदणी हे करून घ्यायची आहे. अर्जदाराची नोंदणी कशा प्रकारे करायची आहे याबद्दलचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अगोदरच टाकलेला आहे. त्या ठिकाणावरून देखील आपण तो व्हिडिओ पाहून आपली नोंदणी करू शकता. तो व्हिडिओ आपण वरती I button मध्ये सुद्धा दिलेला आहे, त्या ठिकाणावरून देखील आपण त्या व्हिडिओची आपण तो व्हिडिओ पाहू शकता किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा त्या व्हिडिओची लिंक आपण दिलेली आहे, त्या ठिकाणावरून सुद्धा आपण शेतकऱ्याची नोंदणी कशा प्रकारे करायची आहे तो व्हिडिओ पाहू शकता. तर आता आपण पाहणार आहोत ड्रीप सिंचनसाठी अर्ज कसा करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला जो शेतकरी असेल त्या शेतकऱ्याचा आपल्याला वापरकर्ता ID आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपल्याला वापरकर्ता ID टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपला पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी जो कॅप्चर कोड दाखवण्यात आलेला आहे तो जसाच्या तसा या ठिकाणी टाकून आपल्याला लॉग इन करा या बटनावरती क्लिक करून आपलं शेतकरी लॉग इन हे करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्याच्या नंतर आपल्याला अर्ज करा या बटनावरती क्लिक करायचं आहे. यामधील आपल्याला दुसरी बाब निवडून घ्यायची आहे, सिंचन साधने व सुविधा या बाबीवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि पुढे जायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपला तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे या ठिकाणावरनं. त्याच पद्धतीने आपला गाव ऑटोमॅटिक आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट केलेलं दिसेल. त्यानंतर मुख्य घटक आपल्याला सिंचन साधने आणि सुविधा हे ऑप्शन आपल्याला निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर बाब यावरती आपल्याला ठिबक सिंचन हे निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर उपघटक आपल्याला इनलाईन पाहिजे की ऑनलाईन पाहिजे, तर इनलाईन मध्ये आपल्याला ऑटोमॅटिक कंपनीमार्फत आपल्याला ॲडजस्टमेंट हे करून देण्यात आलेली असते आणि ऑनलाईन मध्ये आपण आपल्या हिशोबाने आपल्याला हे सेटिंग करावे लागत असते, आपल्याला किती अंतरावरती पाहिजे तर. त्यानंतर आपल्याला पिकातील अंतर हे निवडून घ्यायचं आहे. आपल्याला कोणत्या पिकासाठी घ्यायचं आहे ते आपल्याला यासाठी निवडून घ्यायचं आहे. तर आपल्याला कापूस या पिकासाठी पाहिजे, त्यामुळे आपण 4 बाय 4 मीटर निवडून घेतो. त्यानंतर खरीप आपला हंगाम आपल्याला निवडून घ्यायचा आहे. कापूस पीक हे खरीपमध्ये असते, त्याच्यामुळे आपण खरीप हंगाम निवडून घेतलाय आणि त्यानंतर यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपला गट नंबर दाखवण्यात येईल, एकूण क्षेत्र आपल्याला या ठिकाणी दाखवण्यात येईल, हेक्टरमध्ये आर मध्ये आपल्याला या ठिकाणी आपलं क्षेत्र दाखवण्यात येईल. त्यामधील किती क्षेत्रासाठी आपल्याला हे ठिबक सिंचन सुविधा पाहिजे तर ते क्षेत्र आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. आपल्याला 1 हेक्टरसाठी पाहिजे तर आपण 1 हेक्टर टाकतो.
पूर्वसंमतीशिवाय सूक्ष्म सिंचन बसविण्यास अनुदानास पात्र असणार नाही याची मला जाणीव आहे, यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर जतन करा या बटनावरती क्लिक करून आपल्याला पुढे जायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे मेसेज आपल्याला शो होईल, घटक यशस्वीपणे समाविष्ट केला गेला आहे. आपण आणखी घटक निवडायचे आहेत काय, असेल तर आपल्याला यस करायचं आहे, नसेल तर आपल्याला नो करायचं आहे. आपल्याला करायचं नाही त्यामुळे आपण नो केलं. त्यानंतर यावरती आपला अर्ज पूर्ण भरून झालेला नाही तर पुन्हा एकदा आपल्याला मुख्य पृष्ठावरती यायचं आहे आणि अर्ज सादर करा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. अर्ज सादर करावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या पसंतीची बाब निवडून घ्यायची आहे, त्याला सिरियल नंबर द्यायचा आहे. तर पहा या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला प्राधान्यक्रम द्यायचा आहे. तर आपण एकच बाब निवडलेली आहे त्याच्यामुळे आपल्याला एक हा प्राधान्यक्रम या योजनेसाठी आपल्याला द्यायचा आहे. त्यानंतर सूचना लागू राहतील यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि अर्ज सादर करा यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. अर्ज सादर करावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला 23 रुपये 60 पैशाचे हे पेमेंट करून घ्यावं लागणार आहे. हे पेमेंट आपल्याला वर्षातून एकदाच करावं लागत असते एका अर्जासाठी. त्यानंतर आपल्याला वर्षभर आपण कितीही अर्ज या योजनेच्या मार्फत भरू शकतो. पेमेंट करण्यासाठी आपल्याला आपला debit card, credit card, QR code, net banking, wallet, UPI PIN या कुठल्याही एका ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि आपला पेमेंट हे करून घ्यायचं आहे. आपण QR कोडने करतोय त्यामुळे आपल्याला भीम UPI यावरती क्लिक करायचं आहे आणि मेक पेमेंट 23 रुपये 60 पैसे यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे QR code दाखवण्यात येईल. तर QR code आपल्याला आपल्या फोनपेच्या माध्यमातून किंवा गुगल पेच्या माध्यमातून आपण स्कॅन करून हे 23 रुपये 60 पैशाचं पेमेंट आपल्याला करून घ्यायचं आहे. आपलं पेमेंट सक्सेसफुल झालेलं आहे. तर याची आपल्याला प्रिंट काढायची आहे. या ठिकाणी आपण पेमेंट स्टेटस पाहू शकता, सक्सेसफुल दाखवत आहे. त्यानंतर आपल्याला याची प्रिंट काढून घ्यायची आहे आणि शेतकऱ्याला देऊन द्यायची आहे किंवा PDF मध्ये PDF करून आपण सेव्ह देखील करू शकता. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत अवश्य शेअर करा. तर पुन्हा भेटूया. या योजनेचे आपल्याला आपली निवड झाल्याच्या नंतर आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करावे लागतील. हे डॉक्युमेंट कशा प्रकारे अपलोड करायचं हे आपण पुढील व्हिडिओमधून पाहूयात. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.